नमस्कार, तुम्ही जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांना भेटण्यासाठी रायगडावर आलेला आहात.
नमस्कार.
काय नेमकं काम घेऊन आलात?
आता इथे येण्याचं प्रयोजन असं आहे की शरद दादांनी खरोखर हा व्यक्ती जो आहे तो अत्यंत चांगला व्यक्ती आहे. कोणत्याही स्त्रीच्या मागे भाऊ म्हणून उभं राहण्याची ज्याची पात्रता आहे हा त्या लेवलचा माणूस आहे. आणि आज यावेळेस त्यांनी आमचा कैवारा उचलला. इतक्या दिवस आम्ही आमच्या प्रश्नांच्या साठी धडपड करत होतो. इथून मंत्रालयात दहाव्या चक्रा मारल्या, जवळजवळ आठ ते नऊ महिने आम्ही उईके साहेबांना भेटत आलो, परंतु त्या व्यक्तीने सुद्धा आमचा कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही प्रश्नाचा किंवा कुठल्याही आमच्या म्हणजे अडचणीला त्यांनी कधीच उलगडा केला नाही मंत्री साहेब.
उईके म्हणजे मंत्री साहेब.
आणि अक्षरशः आज जर शरद दादांनी त्याच्या विरुद्ध जर जो शब्द वापरलाय, मी तर म्हणते हा एक नंबरचा नालायक मंत्री आज आम्हाला लाभलेला आहे. हा मंत्री आम्हाला नको आहे. आणि जे दादा जर म्हणतात आहे ना त्या त्या मताला आम्ही ठाम आहे. कारण आज नऊ महिने झाला आज आम्ही आमच्या प्रश्नाला आमच्या अडचणीला घेऊन मंत्रालय झिजवतोय, आमच्या लहान लहान लेकरांना घेऊन जातोय.
तुम्ही अशोक उईके ह्या मंत्री महोदयांना कधी भेटला होता आणि काय प्रश्न घेऊन गेले होते?
आज जवळजवळ नऊ महिने नऊ ते दहा महिने झाला आज आम्ही इथला प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई ह्या व्यक्तीला ज्या वेळेस आम्ही नवीन आल्याच्या नंतरला आम्ही आमच्या अडी अडचणी तिथे त्यांच्या समोर मांडायला गेले तर त्याला आदिवासींचा वास येतो. आदिवासी भगिनी ह्या घाणेरड्या कपड्यात राहतात, त्यांचे केस विस्कटलेले असतात, त्यामुळे त्यांनी तुम्ही लांब व्हा, तुम्ही पात्रतेचे नाहीत आमच्या बरोबर बोलायच्या, अनेक प्रकारच्या त्याच्या गलिच्छ भाषा होत्या. त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार अर्ज केले होते. इथून ते तक्रार अर्ज आम्ही मंत्रालयापर्यंत पोहोचवले. त्याकरता आम्ही वारंवार ह्या उईके साहेबांना भेटायला गेलो, परंतु ह्या व्यक्तीने आम्हाला फक्त हा करतो बघू, हा
आणि दत्ता गवारींच्या मध्यस्थीमुळे देसाई आणि तुमच्यातले मतभेद संपले होते ना?
हे आम्हाला काय आहे, तुम्ही आता मंत्री कोणी ऐका ऐका ऐका, मंत्रालयात आम्ही इतक्या वेळा धाव घेतली, तिथे आम्हाला कोणीच काही किंमत देईना.
नाही नाही देसाई साहेबांचा
आमचा आदिवासी मंत्री तो सुद्धा हा करतो बघू हेच चाललंय, जर असं वर्षभर चाललंय मग आम्ही कंटाळलो.
तुमचे प्रश्न नेमके ताई काय होते मंत्री महोदयांकडे?
हा आमचे प्रश्न एवढाच आहे की आदिवासी प्रकल्पात जेव्हा आदिवासी तुम्ही प्रकल्प अधिकारी नेमता, निदान त्यांनी आमची इज्जत करावी. तुम्ही आमच्या योजना तर लांब राहिल्या. आज आमच्या योजना इतर का जातीचे ठेकेदार तुम्ही मोठे केलेत का नाही? आमच्या आदिवासीला एखाद्याला तुम्ही एखादा ठेकेदार बनवला किंवा एका चांगल्या उद्यावर नेले, तसं होत नाही. आजही जिथे जिथे कार्यक्रम हो-, घडले जातात, घेतले जातात किंवा तिथे कार्यक्रम हो-, होतात, त्याचे ठेकेदारी, त्याचे प्रत्येक जबाबदारी ही इतर समाजाच्या लोकांना का असते? का नाही तिथे एखादा अधिकारी एखाद्या आदिवासीला म्हणत की तू या लायकीचा आहे, तू या पात्रतेचा आहे? पण असं होत नाही. आणि हा देसाई आल्यापासून तर तिथे आदिवासींना भीती आहे, तिथे जाऊ की नको जाऊ.
काय भीती?
हा हा आम्हाला केव्हाही तोडून बोलतो, आमचा वास येतो, आमचे कपडे चांगले नसतात, आम्ही स्टँडर्ड राहत नाही त्यांच्यासारखे. हा म्हणल्यानंतर आमचा ऑफिस असून तिथं आम्हाला जाण्याची चोरी त्यांनी इतकी दहशत त्यांनी निर्माण केली की आम्ही तिथे जाऊ शकत नाही. आणि आज आमचा आदिवासी मंत्री असा आहे की आम्हाला फक्त आश्वासनावर आश्वासन, तारीखवर तारीख. मग आम्ही कुणाकडे जायचं? या याच्यामध्ये केवळ आजपर्यंत शरद दादा सोनवणे हा एक मात्र व्यक्ती आहे ज्यांनी आमची कैवार घेतलाय.
जे शरददादा सोनवणे यांनी मंत्री महोदयांबद्दल आणि देसाईंबद्दल जे वक्तव्य केलंय त्याला तुमचा पाठिंबा द्यायला तुम्ही इथं आले?
हम्म हा हो, निश्चित आम्ही त्यांना तो पाठिंबा द्यायला निश्चित आलेलो आहोत.